आज आपण या व्हिडिओमध्ये अ आणि आ पासून सुरू होणारे एकवचन आणि अनेकवचन बघणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. पहिलं आहे आई. एक असेल तर आई येणार आहे आणि खूप सारे असतील तर येणार आहे आया. एक असेल तर अंगठा येणार आहे, खूप सारे होणार आहेत अंगठे. आजी, आजीचं होणार आहे आजी पण असू शकतं किंवा आजा पण असू शकतं. आंबा, एक असेल तर आंबा असणार आहे, खूप सारे असणार आहेत आंबे. एक असेल तर ओळ, ओळ मीन्स लाईन आणि खूप सारे असणार आहेत ओळी म्हणजे लाईन्स. एक असेल तर लाईन आणि खूप साऱ्या लाईन्स असणार आहेत. अडचण, एक असेल तर अडचण असणार आहे, खूप सारे असतील तर अडचणी, अडचण म्हणजे प्रॉब्लेम. आकृती, एक असेल तर आकृती असणार आहे आणि खूप सारे असतील तर त्या आकृत्या होणार आहेत म्हणजेच डायग्राम. आठवण, आठवणचं येणार आहे आठवणी. अभिनेता, एक असेल तर अभिनेता, खूप सारे असतील तर अभिनेते, अभिनेते मीन्स ऍक्टर. एक असेल तर ओढा असणार आहे, खूप सारे असणार आहेत ओढे. एक असेल तर आकडा म्हणजे नंबर आणि खूप सारे असणार आहेत आकडे. एक असेल तर अक्षर आणि खूप सारे असणार आहेत अक्षरे. एक असेल तर आश्चर्य होणार आहे आणि खूप सारे आश्चर्य होणार आहेत. त्यानंतर आहे अंग, अंग म्हणजे पार्ट आणि खूप सारे असतील तर अंगे होणार आहे म्हणजे पार्ट्स असणार. एक असेल तर पार्ट आणि खूप सारे पार्ट्स असणार आहेत. अंगण, एक असेल तर अंगण होणार आहे आणि खूप सारे अंगणे होणार आहे. एक असेल तर अंगरखा असणार आहे, खूप सारे अंगरखे म्हणजे शर्ट. एक असेल तर आरसा असणार आहे आणि खूप सारे आरसे होणार आहे. एक असेल तर आंधळा आणि खूप सारे असतील तर आंधळे. एक असेल तरी पण ओठच येणार आहे आणि खूप सारे सुद्धा ओठच होणार आहेत. अभ्यासू, एक असेल तरी पण अभ्यासूच येणार आहे आणि खूप सारे सुद्धा अभ्यासूच येणार आहे. एक असेल तरी पण आज्ञाच होणार आहे आणि खूप सारे सुद्धा आज्ञाच होणार आहे. आचार्य, आचार्यचं आचार्यच राहणार आहे. अण्णा, अण्णाचं अण्णाच राहणार आहे. त्यानंतर आत्या, आत्याचं सुद्धा आत्याच राहणार आहे. त्यानंतर आहे आबा, आबाचं पण आबाच राहणार आहे. अवजारचं होणार आहे अवजारे. आंघोळचं होणार आहे आंघोळी. आचकाचं होणार आहे आचके. अशा प्रकारे तुम्हाला सिंग्युलर टू प्लुरल बनवायचं आहे. अ पासून जे जे शब्द होणार आहेत त्याचे असे प्लुरलमध्ये बनवायचे आहेत. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.